नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितलं असेल की काँग्रेस गवत आहे जे आपल्या शेतामध्ये हानिकारक आहे, त्याच्यावर आपल्याला रामबाण उपाय किंवा शंभर टक्के आपल्याला शेतामधून कशा पद्धतीने घालवता येईल, तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी आपले नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. त्याचबरोबर काही सांगायचे किंवा काही सुचवायचे तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, जे काँग्रेस गवत आहे हे आपल्याला शेतातून शंभर टक्के जर घालवायचं असेल तर गवत आणि तण याच्यामधला आपण फरक जाणूया. गवत म्हणजे हे जास्त पानांवरती असणारं गवत आणि तण नियंत्रण म्हणजे दोन ते तीन पानांवरती असणारं तण नियंत्रण. तर जे काँग्रेस गवत आहे साधारण दोन ते तीन पानांवरती असताना याच ठिकाणी आपल्याला ग्लायफोसेट या ठिकाणी आपल्याला मारून घ्यायचं आहे. ग्लायफोसेट मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं अवेलेबल आहे. त्यातल्या त्यात एक्सेल क्रॉप केअर असेल, राऊंडअप आहे, ग्लायसिल आहे, मेरा एकाहत्तर आहे, टॉपर आहे, या भरपूर नावाने या ब्रँडच्या माध्यमातून ग्लायफोसेट विक्री केली जाते. परदेशामध्ये ग्लायफोसेटला बंदी आहे, तरी पण आपण या ठिकाणी जे आपलं असणारं जे तण नियंत्रण करणं गरजेचं आहे, जे काँग्रेस आहे हे दोन ते तीन पानांवरती असताना या ठिकाणी आपल्याला स्प्रे करून घ्यायचं आहे. तर हा स्प्रे करत असताना पाण्यामध्ये चा पाण्यामध्ये जे पाण्याचं पीएच कमी करणारं जे ॲक्वा कॅरेक्टर असेल किंवा पीएच कॅरेक्टर जे आहे ते आपल्याला एक एम एल प्रति लिटर याप्रमाणे वापरायचे आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये त्याचा स्प्रे करून घ्यायचा आहे. स्प्रे करत असताना चांगल्या पद्धतीमध्ये व्यवस्थित फ्लड नोझलचा वापर करा आणि चांगल्या पद्धतीमध्ये फवारून घ्या. त्याच्यानंतर ना जास्त प्रमाणामध्ये आपल्या शेतामध्ये मोठं झालं असेल जास्त प्रमाणामध्ये, पण बियाणं ज्या काँग्रेस गवताला जे बियाणं लागतं, जे व्हाईट फुलं फुलं लागतात, साधारणपणे एका झाडाला दोन ते तीन हजार बियाणांच्या माध्यमातून त्याचा प्रसार हा होत असतो. आपल्याला जर आपल्या शेतातला पूर्णपणे जर घालवायचं असेल तर बियाणं लागायच्या अगोदरच त्याचा आपल्याला विल्हेवाट लावायची आहे. एकतर आपण उपटून टाकू शकतो किंवा ते गाडून त्याचा सेंद्रिय खत सुद्धा करू शकतो. तर असा त्याचा वजवज त्याचा परिणाम हा आपल्याला या ठिकाणी कमी झालेला दिसणार आहे. तर शक्यतो स्प्रे फवारणी करत असताना दोन ते तीन पानांवरती असतानाच करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्या शेतामध्ये जास्त प्रमाणात असेल तर फुलं लागायच्या अवस्थेमध्ये तो त्या शेतातून ते पूर्णपणे गाडून टाकामध्ये सेंद्रिय खत पण तयार होईल. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला ते नियोजन करायचे. हे ग्लायफोसेट त्याच्याबरोबर पीएच करेक्टर जे मारून घेतलं तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला याच्यावरती तण नियंत्रण झालेलं दिसणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला या काँग्रेस गवतावरती आपल्याला जे कायमचा पूर्णपणे विल्हेवाट लावायची असेल तर हे आपल्याला ॲप्लिकेशन या ठिकाणी करणं गरजेचं राहील. तर अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर छोट्याशा वेळामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडेल याची अपेक्षा आहे. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याबरोबर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.